नमस्कार मित्र हो, मी doctor Kiran Sagare Patil, Pranav institute of nature care and yogic sciences, Pranav Nisargopchar व योग केंद्र, नंदनवन कॉलनी, कव्हा रोड, लातूर येथे मागील 10 वर्षापासनं निसर्गोपचार चिकित्सक म्हणून कार्यरत आहे. आणि आम्ही आमचे मित्र रामेश्वरजी बद्दर, संपादक दैनिक Marathwada Neta, हे मागील बऱ्याच वर्षापासून आमच्याकडे दरवर्षी निसर्गोपचार घेण्यासाठी येत असतात. त्यांच्या विशेष विनंतीवरनं मी आज तुम्हाला आमच्या केंद्रावर होणारे वेगवेगळे उपचार, निसर्गोपचारबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. बघा की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला स्वतःला वेळ देण्यासाठी नाही आहे आणि त्या वेळ नसल्यामुळं काय व्हायलं आहे की आपल्या त्या सेडेंटरी लाईफस्टाईलचा किंवा आपल्या जे काही व्यस्त दिनचर्या आहे त्या व्यस्त दिनचर्यामुळे चुकीचा आहार, चुकीचे फास्ट दिनचर्या, ते काय म्हणलं आहे की माणूस जसा जसा सिव्हिलाइज झाला आहे तसा तसा तो मोर आर्टिफिशियल झाला आहे, कृत्रिमता त्याच्यामध्ये यायला लागली आणि ती कृत्रिम फूड त्याचं व्हायला लागलं आहे. आहार विहार वाणी व्यवहार विचार सगळा बदलून तो माणूस जो आहे कृत्रिम जीवन जगत आहे आणि त्याचाच परिणाम आपण ताणतणाव आपल्या शरीरावर वाढला आहे आणि त्याचा त्या वेगवेगळ्या रोगांनी आपण ग्रसित आहोत. तर निसर्गोपचारमध्ये साधी कन्सेप्ट आहे, ती काय सांगते की हे शरीर पंचतत्वांनी बनलं आहे आणि त्या पंचतत्वांनी शुद्ध करू शकतो, तर आपण त्याला स्वस्थ बनवू शकतो. त्याच पंचतत्वांचा व्यवस्थित नैसर्गिकरित्या वापर करून सौम्य पद्धतीनं शरीराला स्थिर व शांत बनवून शरीराचं शोधन करून आहार विहाराच्या वेगवेगळ्या सवयींचा अंगीकार, स्वास्थ्य सवयींचा अंगीकार करून आपण शरीर स्वस्थ ठेवू शकतो. तर मग हे काय आहे निसर्गोपचार म्हणजे काय, ते काय मानतात? तर निसर्गोपचार हे आजाराचं कारण हे बाहेरची गोष्ट मानत नाही की आजार बाहेरून होतात. ते काय म्हणते की जायन्ते विविधता रोग प्रयासो मलचांची येतात. ते काय म्हणते की शरीरामध्ये ज्या अर्थी वेगवेगळ्या प्रकारचे रोग जर दिसायला लागले तर त्याचं मूळ कारण हे तुमच्या शरीरात विषाचा संचय, मलाचा संचय हेच आहे. आणि त्या मलाचा आणि विषापासून मुक्तीच तुमच्या त्या रोगाचं निदान आहे. आणि ही मुक्ती कशी होते तर हे पंचतत्वांचा वेगवेगळ्या पद्धतीनं थेरपी वापर करून आपण त्या शरीराला शुद्ध करतो. ते काय म्हणते, शुद्धी विनये मुक्ती नाही, मुक्ती विनये शांती नाही. म्हणजे शुद्धी केल्यामुळे तुमच्या आजारापासून मुक्ती मिळते, तुमच्या दोषांपासून मुक्ती मिळते, तुम्हाला ज्या काही चुकीच्या सवयी लागल्या, चुकीचे व्यसनं आहेत, चुकीच्या पद्धतीचे जीवनपद्धती तुम्ही जगताय त्याच्यापासून जर मुक्त व्हायचं असेल, तुम्हाला स्थिर व्हायचं असेल, शांत व्हायचं असेल तर तुम्हाला ही शुद्धी ही खूप जरुरी आहे. मग ह्याच शुद्धिक्रियेमध्ये निसर्गोपचारमध्ये हे शरीर शुद्धी करून मन शांत केलं जातं. आणि ते काय म्हणते की माणूस स्वास्थ्य कधी होतो? स्वतःमध्ये स्थित माणूसच स्वास्थ्य राहतो. मग स्वतःमध्ये स्थित कोण असतो? जो शांत असतो, जो स्थिर असतो, जो एकाग्र असतो, तो स्थिर आहे. त्याच्या क्रिया ज्या आहेत स्वतःमध्ये राहून आहेत, स्वतःमध्ये प्रेझेंटमध्ये तो त्याचं वर्क करतोय, तोच स्वास्थ्य असतो. आणि मग हे स्वास्थ्य कशासाठी इम्पॉर्टंट आहे? शरीर माध्यम कुलधर्म साधनम. जे काही आपण जे वर्क करत असतो संसारामध्ये, जे काही आपण आज पळापळीचं जीवनामध्ये जे काही पुरुषार्थ करत आहे, धर्मार्थ काम मोक्षाम आरोग्य मूलतत्व, तर त्या पुरुषार्थाचं मूळ हे आरोग्यात आहे, तुमच्या स्वास्थ्यात आहे. आणि ते व्यवस्थित ठेवण्यासाठी शुद्धी महत्त्वाची आहे. आणि निसर्गोपचार ह्या शुद्धी चिकित्सा, त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे की आपण कुठलेही आजार झाले की लगेच जाऊन गोळी खातो. गोळी काय केमिकल आहे, केमिकल काय करतात तर ते त्या आजारांना शमन करतं. इमर्जन्सीमध्ये एखादी गोष्ट वेगळी आहे, पण नेहमीच जर तुम्ही कुठल्या गोळी, कुठल्या ॲलर्जी, कुठल्याच कशासाठी जर तुम्ही नेहमी नेहमीच ॲसिडिटी म्हणा, कशासाठी म्हणा, लाईफस्टाईल डिझीजमध्ये तुम्ही जर ते गोळ्यांचं सेवन करताय किंवा मॉडर्न केमिकलचं कुठल्या वापर करताय, औषधांचं सेवन करताय, तर ते तुम्ही त्याचाच सोल्युशन जीवनपद्धतीमध्ये हुडकलं पाहिजे, ना की तुम्ही त्या गोळ्या औषधांवर डिपेंड. त्याच्याने काय होतं तर आपल्या शरीरात ते दोष जे आहेत ते शमन होतं, त्याचं ते थांबले जातात, तिथंच रोखलं जातं त्याच्यात. आणि त्याच्याने काय होतं ते कन्वर्ट टू क्रॉनिक डिझीज. आपण एक औषध आजारासाठी गोळी घेतली की ते दुसऱ्या आजारामध्ये कन्वर्ट होतं, क्रॉनिक डिझीज होतात आणि ते मल्टी डिझीज म्हणून ते आपल्याला त्याला फेस जावं लागतं. आणि आपल्या शरीरामध्ये विषाचा परिणाम ड्रग रेजिस्टंट होतं, म्हणजे ते जर जास्त गोळ्या औषधं जर आपण खायला लागलं तर कुठल्याच औषधं मग ते काम करत नाहीत, मग ते क्रॉनिक डिझीजमध्ये तशा पद्धतीचं. आपल्याकडे साधारणतः लहानांपासून वयस्कांपर्यंत सगळ्यांसाठी इथे उपचार होऊ शकतो. शुद्धी सगळ्यांनाच गरजेची, मग ती आहार परिवर्तन, निसर्गोपचारचे वेगवेगळे, कारण हे निसर्गातले पंचतत्व तर सगळ्यांसाठी आहेत. आपण पाणी पितोय, वारा श्वास घेतोय, सूर्यप्रकाश घेतोय, हे फक्त काय तरी एक क्लॉक, त्याचा एक रिधम आहे, त्या रिधममध्ये आपण इथेच त्यांना ते सगळं करून शरीराला एका लयामध्ये घेऊन येतो आणि त्याचं शारीरिक स्वास्थ्य सुधरवतो. तर ह्याच्यामध्येच पहिल्यांदा इथे की ट्रीटमेंटमध्ये पेशंट ज्यावेळेस आमच्याकडे दाखल होतो किंवा साधक म्हणा त्याला तुम्ही, की तो साधक ज्यावेळेस येतो तर त्याच्यामध्ये नस्यक्रिया म्हणून एक क्रिया आहे, इतकी सुपिरियर क्रिया आहे की तू नोझल ट्रॅक जे असतात आपले, त्याच्यामध्ये एक विशिष्ट असं मेडिकेटेड वॉटर, तूप वगैरे असतं की ते एक विशिष्ट प्रमाणामध्ये त्याचं एक प्रमाण असतं, त्यानुसार त्या पेशंटच्या ह्याच्यानुसार ते डिसाईड होतं, ते प्रमाण त्या नोझलच्या ट्रॅकमध्ये सोडलं जातं. आणि ते नोझल ट्रॅकमध्ये सोडलं की ते नोझल ट्रॅक म्हणजे काय, तर आपण नुसतं ते nozzle, this is not only nozzle track, ते आपल्या शास्त्रामध्ये त्याला सांगितलं इडा आणि पिंगला, गरम आणि थंड, लेफ्ट अँड राईट जे नोज आहेत ते वेगवेगळा त्याचा परिणाम आहे. ते लेफ्ट स्वर जो आहे तो थंड आहे आणि राईट स्वर जो आहे तो गरम आहे आणि ते थंड आणि गरमचं आपल्या शरीरामध्ये असंतुलन झाल्यानं सुद्धा अनबॅलन्स होतं आणि त्याच्याने सुद्धा बरेच आजार क्रिएट होत असतात. तर नर्वचे जेवढे काही रिलेटेड आजार आहेत आणि अनिद्रा आहे, झोप न लागणं आहे, डोळ्यांचा तकवा आहे, कान आहेत, डोकंदुखी आहे, मायग्रेन आहे, केस गळणे आहे, त्याच्यावर सर्वात नस्यक्रिया ही सुपिरियर आहे. याचे बरेच फायदे आहेत आणि खूप सुंदर क्रिया आहे ती. दररोजसुद्धा घरीसुद्धा आपण ही क्रिया करू शकतो. याचबरोबर सेकंड थेरपीमध्ये, मड थेरपीमध्ये लोकल ॲप्लिकेशनमध्ये मड पॅक म्हणून असतो, स्टमक मड पॅक. आणि ह्या मड पॅकसुद्धा वर्णावू किती गुण त्याचे, एवढे ते अमृत चिकित्सा किंवा रामबाण चिकित्सा अशी मानली जाते पोटविकारामध्ये. तर ती मड पॅक काय असतो, तर ते सिलेक्टिव्ह मड असतो, तो जो वारुळाची माती जी असते, मुंग्यांच्या वारुळाची माती, जिथं ते जिथे केमिकली रेसिड्यूज वगैरे नसतात, ते खालून माती आणलेली असते, ती माती सिलेक्टिव्ह मड असं वेगवेगळा 8-10 प्रकारचा वेगवेगळा मड ते उन्हामध्ये वाळवून व्यवस्थित स्वच्छ करून तो मड रात्री मेडिकेटेड काही हर्ब्स असतात त्याच्यामध्ये टाकून ते रात्री भिजवलेला असतो आणि तो मड सकाळी स्वच्छ एका कपड्यावर टाकून तो पोटावर ॲप्लिकेट केला जातो आणि त्याचा थंडाव्यामुळं त्याच्या एक्सेस जे हीट असते स्टमकची ती ओढून घेतली जाते, त्याचा टॉक्सिन्स जे आहेत ते ओढले जातात आणि त्याच्यामध्ये बायोमॅग्नेट तयार होतं तिथं. आणि त्याच्यानी काय होतं की आपला पेरिस्टाल्टिक टोन आहे, आपल्या पोटामधला जो काही गट फ्लोरा आहे तो ग्रो होण्यासाठी जे ॲटमॉस्फिअर आहे ते क्रीममध्ये आतमध्ये होतं. ॲसिडिटीमुळं किंवा ॲसिडिक फूडमुळं आपल्या शरीरामध्ये जास्त उष्णता तयार झालेली असते, ती पोटातली उष्णता ओढली जाते एक्सेस, तिथं काही इन्फ्लामेशन आहे, तिथं स्वेलिंग आहे, ते तीसुद्धा कमी होते. पॅनक्रियाज आहे, किडन्या आहेत, लिव्हर आहे, लिव्हर फॅटी लिव्हर समजा थोडक्यात की फॅटी लिव्हर आहेत, कोणी ॲडिक्टिव्ह असतात, कोणी वेगवेगळे व्यसनं असतात, सुपारी खातात किंवा फूड ह्याच्यामध्ये जास्त तिखट तेलकट खाऊन त्याचा ॲसिडिटी झालेली असते, फॅटी लिव्हर असतात, लिव्हरचे वेगवेगळे आजार असतात, डिझीज फायब्रोसिस आहे जसं फॅटी लिव्हर आहे आणि कावीळ आहे, टायफॉईड आहे, वेगवेगळे त्याच्यात बऱ्याच आजारांवरती मातीपट्टीचं काम होतं. तुमच्या अल्सरेटिव्ह कोलायटिस आहे, ज्याच्यात मॉडर्न मेडिसिनमध्ये तर अल्सरेटिव्ह कोलायटिसला काहीच नाही, पण ही मातीपट्टी त्याचं रामबाण औषध आहे. मातीपट्टीबरोबर थोडंसं diet, बाकीच्या थेरपीज त्याचं पण इम्पॉर्टन्स आहे. आणि ही जी चिकित्सा आहे शुगरसाठी इम्पॉर्टंट आहे, कारण ते पॅनक्रियाजला डायरेक्ट इफेक्ट करते, थंड करते. त्याचं जे काही त्याचा जो काही इन्सुलिन न काढण्याचं जे कारण आहे की तिथं त्याला रक्तसंचार वाढवते. आणि जसं आई डोक्यावरून हात फिरवते ना, तसं मदर आपली मड म्हणजे काय तर माती ही आपली आई आहे आणि आईच्या संपर्कात नसल्यामुळेच बरेच आपले आजार होत असतात. तुम्ही बेअरफूट जर तुम्ही नुसतं जमिनीवर चाललास तर बरेच आजार कमी होतात. ती माती पोटावर ठेवली तर पोटाचे सगळे आजार कमी करू शकते, इतकी ताकद निसर्गानं त्या मातीला. पण त्याच्या मेडिकेटेड गुणधर्म आपल्याला माहिती नसल्यामुळं आपण तिला आज अस्पृश्य बनवलं आहे, पण ती मातीच आपल्याला स्वस्थ बनवू शकते. तशी ती इतकी गुणधर्मानं युक्त अशी मातीपट्टी इथे आपण पेशंटला देतो. ती 45 मिनिट्स घ्यायची असते. त्याच्यानंतर सेकंड क्रिया आहे इम्पॉर्टन्स, ती बस्तीक्रिया आहे. बस्तीक्रिया जसं मातीपट्टीचं जेवढं गुणधर्म आहेत तसेच बस्तीक्रिया ही लार्ज इंटेस्टाईनला क्लीन करण्यासाठी असते. ही लार्ज इंटेस्टाईनला मध्ये जे काही टॉक्सिक वेस्ट असतं त्याच्यामध्ये मेडिकेटेड वेगवेगळे वॉटर्स असतात, ऑइल्स असतात, तूप असतं, दूध असतं, ताक असतं, तेलाची जसं असते तसंच ते कॉफी वगैरे वेगवेगळ्या अशा नेचर केअरमध्ये वेगवेगळ्या अशा बस्तीक्रियेचे वेगवेगळे मेडिकेटेड प्रकार आहेत आणि त्या पेशंटच्या गरजेनुसार ते वापरले जात असतात. आणि याचा मेन उद्देश जे आहे, पोटाचा जो काही लार्ज इंटेस्टाईनमध्ये जे काही toxin वेस्ट आहे, जे वृक्षता आली आहे, वात वाढलेला आहे, त्याचं क्षमन करणं, गॅस होते, ॲसिडिटी होते, तर त्या सगळ्यांसाठी अल्सरेटिव्ह कोलायटिसमध्ये म्हणा, मूळव्याध म्हणा, सगळ्यामध्ये बस्तीक्रिया ही इतकी जबरदस्त काम करते. रामबाण म्हणून ती काय म्हणलं की पेट बिगडा तर सबकुच बिगडा. मातीपट्टी आणि बस्ती ही अशी एक मेथड आहे की अर्धे आजार तुमचे बरेच ह्या दोन्ही याच्याने तुम्ही व्यवस्थित करू शकता. त्यानंतर ही बस्तीक्रियेची सांगावे तितके फायदे खूप आहेत आणि फक्त ते काय आहे की आपल्याला त्या गोष्टीबद्दल थोडासा संकोच आपण मनामध्ये ठेवतो की अरे हे असं कसं आहे, काय काही नाही आहे. तुम्ही थोडंसं घ्या, याचा अनुभव जर घेतला तर ते तुम्हाला मी सांगण्यापेक्षा आणखी इम्पॉर्टन्स त्याचे तुम्हाला लक्षात येऊ शकतात. त्यानंतर जस्ट जी क्रिया असते ती जलनेती क्रिया आम्ही देतो त्याला. जसं ते दोन्ही आपल्या नोझल ह्याच्यामध्ये आपण जसं नस्य केलं तशाच पद्धतीनं एक मेडिकेटेड वॉटर असतं, वॉर्म वॉटर असतं, त्याच्यामध्ये थोडंसं सेंधव मीठ असतं, ते टाकून आपण ते नाकांमधून, इकडल्या नाकामधून म्हणजे दोन्ही ट्रॅकमधून ते पाणी सोडलं जातं आणि दुसऱ्या ट्रॅकमधून ते बाहेर येतं. तर अशा पद्धतीने तो नोझल ट्रॅक जो आहे तो क्लीन होतो. मध्ये काही कफ आहे, इन्फ्लामेशन आहे, मध्ये कसं जसं आता ते सायनोसायटिस आहे, सायनस आहे, किंवा तुमच्या आपलं तुमच्या नाकाच्या ॲलर्जी आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा ते खूप इफेक्टिव्ह आहे. पुन्हा तुमच्या केस गळणं आहे, डोळ्याच्या वेगवेगळं नजर दृष्टी कमी असणं, याच्यामध्ये सुद्धा ते इफेक्टिव्ह येतं. आणि काही त्याच्यामध्ये म्हणजे निषेध पण कुणाला नाही घ्यायचा, ते तुम्ही थोडंसं चिकित्सकाच्या समोर केलं की ते बरोबर तुम्हाला काय आजार आहेत काय नाही आहेत ते डिसाईड करतात तुम्हाला द्यायची का नाही. ते इतकी इम्पॉर्टन्स आहे त्या नस्यक्रियेचा. थोडंसं समोर थांबून चिकित्सकाच्या समोर ते करून घेतलेली कधीही चांगली होते, कारण कधी कधी एक नाक चालू असतं किंवा एक नाक बंद असतं कधी कधी, तर ह्याचा वापर जर तुम्ही केलात तर हे खूप फायदेशीर ठरू शकतं. हे नस्यक्रिया इतकी गुणकारी, नेतिक्रिया ही इतकी गुणकारी आहे. नेतिक्रिया झाल्यानंतर आमच्याकडे शिरोधारा चिकित्सा आहे. शिरोधारा ही मेंटली जर स्ट्रेस असेल, अशांत मन असेल, तर ते तुम्ही ज्यावेळेस ते मन शांत करण्यासाठी ज्यावेळेस ते मेडिकेटेड वॉटर ज्यावेळेस तुम्ही ते डोक्यावर घेता तर ते त्याची धार ज्यावेळेस डोक्यावर होते तर मन एकाग्र होतं, शांत होतं आणि ही शांती स्थिरता देणारी चिकित्सा पद्धती आहे आणि वात दोषाचं शमन करते, त्रिदोषाचा नाश करू शकते ही खरी चिकित्सा. कारण सगळे विचार हे सायकोसोमॅटिक आणि त्याला सायकोलॉजिकली ते त्याला व्यवस्थित करते, शांत करते मनाला. आणि मन शांत झाले की सगळं तुमचा आजार बरेच अंशी नीट होतात. तर याचे बरेच फायदे आहेत. केस गळतीसाठी सुद्धा उपयोगाची आहे ही चिकित्सा. तुमच्या सगळ्या शरीरातल्या दोषाला हे शांत करते, इतकं इम्पॉर्टन्स आहे. त्यानंतर लगेच जस्ट मसाज थेरपी, स्नेहन. स्नेहन काय तर याचं किती बेनिफिट्स आहेत. स्नेहन केल्याने शरीराचा स्नेहन केलं की तुमच्या जसं गाडीला ऑइलिंग करतात तसं संपूर्ण शरीराला ज्यावेळेस स्नेहन केलं की ते शरीराची रुक्षता कमी करतात. मग हे मुळात म्हणजे वाताचं दोषाचं शमन करतं स्नेहन. आणि वात दोष शमन झाला की ते बरोबर तुमच्या शरीरामधलं कुठलं दुखणं असेल, काही असेल, रक्तसंचार व्यवस्थित होतो, मांसपेशी व्यवस्थित होतात, काही कुठलं toxin जे आहेत कुठं काही थांबलेले असतील तर ते रिमूव्ह होऊन तुमच्या रक्तलघवीमधनं ते निघून जात असतात. तर हे ब्लड सर्क्युलेशन वाढवतं, मांसपेशीला हे करतं, त्वचेची कांती सुधारतं, रक्तसंचार त्वचेच्या वरच्या लेअरमध्ये वाढवतं, तिथं ऑक्सिजनवालं रक्त तिथं चांगलं आलं की ते त्वचा बी टवटवीत राहते, ते रोमांकू व्यवस्थित राहतात ते, आणि ते त्वचेची जी ब्रिदिंग आहे ती व्यवस्थित राहते, त्वचेचं स्वास्थ्य चांगलं राहतं आणि याचे झोप चांगली लागते. अनिद्रा आहे, झोप न येणाऱ्या पेशंटला किंवा अस्वस्थ असेल थोडंसं मन तर शांत होतं, रिलॅक्स होतं. याच्यात बॉडी जी आहे त्याची प्रॉपर नॅचरल रिधममध्ये आणण्यासाठी मसाज स्नेहन क्रिया जी आहे खूप जबरदस्त आहे. आणि याच्यामध्ये असं पेशंटच्या सहनशक्तीनुसार एक वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून ही मसाज चिकित्सा केली जाते. हे वेल ट्रेन त्याच्यासाठी थेरपिस्ट असतात. ते थेरपिस्ट आमच्याकडे बऱ्याच दिवसापासून ते वर्क ह्या सगळ्या चिकित्सा करत आहेत आणि त्यांच्या आणि चिकित्सकाच्या मार्गदर्शनाखाली हे स्नेहन तुमच्याकडून करून घेतलं असतं. संपूर्ण स्नेहन केलं की बऱ्याच अंशी आठवड्यातून एकदा तरी नॉर्मल पर्सननी हे स्नेहन करून घ्यायला पाहिजे. चिकित्सेमध्ये तर हे 8-10 दिवस दिलंच जातं, पण नॉर्मलीसुद्धा व्यक्तीने हे स्नेहन नियमित करून घेतलं पाहिजे. स्नेहन झालं की याच्यानंतर सेकंड चिकित्सा आहे स्वेदन. स्वेदन चिकित्सेमध्ये आपल्या एक मेडिकेटेड स्टीम जो आहे, एक हर्बलचा स्टीम असतो, त्याच्यामध्ये नीम आहे, निरगुडी आहे, दशमूल अर्क आहे, याचं वेगवेगळ्यांचा स्टीमचा ते वाफ दिली जाते आणि त्याच्यातनं ते शरीराचे जे श्वेत ग्लँड आहेत त्याच्यामधून ते टॉक्सिन्स जे आहेत घामाद्वारे ते बाहेर निघाले जातात. त्याच्या अगोदर ते स्टीममध्ये बसवताना पाणी पाजायला दिलं असतं, डोक्यावर एक थंड टॉवेल ठेवलेला असतो, त्याच्याने ते उष्णता जी आहे डोक्यावर आपल्या जात नसते. आणि त्यानुसार ते एक ट्रेंड वेल चिकित्सकांच्या सानिध्यात ते जर स्टीम तुम्ही घेतलं तर तुमच्या आजारात ते बरंच फायद्याचं, वातामध्ये शरीराचा सगळे पेन्स आहेत, त्वचा साफ होते आणि रक्तसंचार वाढतो, बरेच त्याचे फायदे आहेत. त्याच्यानंतर ची क्रिया आहे ती क्रिया आहे तुमच्या शरीरामध्ये की हॉट फूट बाथ, जसं स्टीमचं जसं उपयोग आहे ना तसंच जसं बीपीचे पेशंट आहेत त्यांच्यासाठी हे हॉट फूट बाथची क्रिया जी आहे, जे पायांना आणि हातांना गरम पाण्यामध्ये आपण स्नान देतो. आणि ह्याच्याने काय होतं की हार्टपासनं हात आणि पाय लांब आहेत आणि ते हार्टची एक जे आहे ते हार्टकडलं जे प्रेशर आहे ते गरम फूटकडे आणि गरम हाताकडे वाढतं आणि जे तिथून गरम रक्त जे आहे ते हार्टकडे फ्लो होत आहे, त्याचा शुद्धी होते, त्या सर्क्युलेशन व्यवस्थित होतं, ब्लड सर्क्युलेशन. आणि हे सौम्य सौम्य चिकित्सा आहे. स्टीम थोडीशी उग्र असते, ही सौम्य असते. जे खूप खूप कृश पेशंट आहेत, स्टीम घेऊ शकत नाहीत, अशा पेशंटला hot foot and arm bath दिला जातो. त्याचसोबत हिप बाथ चिकित्सा आहे. हिप बाथमध्ये स्टमक एरियाचा जो कटिस्नान म्हणतात त्याला, थंड गरम कटिस्नान असतं, थंड कटिस्नान असतं, वेगवेगळ्या कंडिशन्स आहेत, मेडिकल कंडिशनमध्ये ते हॉट अँड कोल्डचा उपयोग केला जातो. साधारणतः थंड कटिस्नानचा पोटासाठी खूप उपयोग आहे, तो डायजेशनसाठी, ॲसिडिटीसाठी, पाचनाच्या सर्व संबंधित विकारासाठी हे खूप जबरदस्त आहे हिप बाथ. त्याच्यानंतरची क्रिया आहे स्पायनल बाथ, ज्याचा अनिद्रा आहे, ज्याला मणक्याचा त्रास आहे, ज्याला झोप व्यवस्थित येत नाही, हायपर टेन्शन आहे, त्याच्यासाठी हे रीड स्नान त्याला म्हणतो आपण हिप बाथला, आपलं स्पायनल स्प्रेला. आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे. हे तुम्ही जोपर्यंत ते ह्या सगळ्या चिकित्सा घेणार नाहीत तर ह्याचा अनुभव तुम्ही ज्यावेळेस घ्याल तर हे शरीर हळूहळू कसं शुद्ध व्हायला आहे, डे बाय डे तुम्हाला त्याचा फरक जाणवायला लागतो. आणि हे एवढं शांत देणाऱ्या तुमच्या शरीराला स्थैर्य देणाऱ्या ह्या सगळं चिकित्सा पद्धती आहेत. आणि त्याच्यानंतर आता ही शरीराचं शुद्धी झाली आहे, तर आता त्याच्याबरोबर diet थेरपी आम्ही देतो. diet त्याला वेगवेगळ्या प्रकारचं कसं घ्यायचं आहे, काय घ्यायचं आहे ते त्याचं व्यवस्थित समजून सांगतो, सात्विक आहार कसा घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर ते शेवटी त्याच्याबरोबर मनासाठी, मनाच्या आरोग्यासाठी काही बॉडी, माइंड अँड सोल या तिन्ही गोष्टीवर आम्ही काम करण्यासाठी मग त्याच्यामध्ये योगा आहे, त्याला ध्यान आहे, प्राणायाम आहे, हे सगळं सुचवलं जातं तिथं पद्धतशीर पद्धतीनं. आणि हे तुम्ही सगळ्या सर्कल तुम्ही पूर्ण केलं की तुमच्या शरीरातून सगळे दोष जे आहेत ते शमतात, त्याचं ते दोषाचं निराकरण होतं. आणि दोष शमले की दोष शमल, समधातू तुमच्या शरीरामधले दोष शमले की धातू सम करणं, धातू सम झाले की तुमचा जठराग्नी चांगला होतो. जठराग्नी चांगला झाला की तुमचं आत्मा हा प्रसन्न राहतो. आत्मा प्रसन्न राहिला की इंद्रियावर कंट्रोल येतं, मन शांत राहतं. आणि तुम्ही उगाच खावखाव करणं किंवा तुमच्या विनाकारण कुठल्या ॲडिक्शन जर असतील तर ते ॲटोमॅटिकली कंट्रोलमध्ये येतात मन शांत राहिलं की. आणि जे काही एक्सेस करण्याची जी वृत्ती होते ते ॲटोमॅटिकच कंट्रोल येते. आणि जसं वजन वाढणं वगैरे आहेत, अशा गोष्टी आहेत, तर ॲटोमॅटिकच फूडवर कंट्रोल यायला लागतो, ॲटोमॅटिकच व्यसनांवर कंट्रोल यायला लागतो, अतिच्या विचारांवर कंट्रोल यायला लागतो आणि माणूस शांत, स्थिर, स्वस्थ होऊ शकतो. ही एवढी निरापद चिकित्सा आहे. तुम्ही जर ह्याचा वापर केलात तर कुठल्याच औषधांचा, कुठल्या केमिकलचा काही वापर नाही आहे. बस सरळ साधे पंचतत्व आहेत, त्याचा नैसर्गिकरित्या, स्वाभाविकरित्या, सौम्य पद्धतीनं केलेला वापर करून याचं शरीराचं शुद्धी करून, मनाला, शरीराला शांत संयमी ठेवून, मनाची एकाग्रता, शांती, ध्यान, योग ह्या गोष्टींचा विचार करून एक आत्मिक उन्नती साधता येते. खरा तर ह्याचा शारीरिक स्वास्थ्यापेक्षा तुमची एकाग्रता साधून ध्यानामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा, शरीराचा उपयोग व्हावा याचा मूळ उद्देश आहे. तर मनाची एकाग्रता साधणं, ध्यान साधता येणं हेच आहे. आणि हे ध्यान साधण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही करतात तर ही ध्यानाची जी प्रोसेस आहे तुमच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे. तुमच्या जर एकाग्रता असेल तर सगळं तुम्ही काम तुमचं व्यवस्थित करू शकाल, मन एकाग्र असेल तर तुम्ही त्या कामावर फोकस तुमचं व्यवस्थित होऊ शकते. ह्या जवळपास ह्या सर्व गोष्टींचा लाभ वर्षातून एकदा तरी असं प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. आणि हा लाभ घेऊन नैसर्गिकरित्या स्वास्थ्य समृद्ध जीवन आपण जगू शकतो. कुठल्याही औषधांचा किंवा आजच्या ह्या धकाधकीच्या केमिकल सगळे जे प्रेशर यायला आहे शरीरावर की आहाराची जे काही भेसळयुक्त आहार आहेत आणि त्याच्यात शरीरावर प्रेशर आहे आणि हे विष शरीरामध्ये चालायचं आहे सगळ्या प्रदूषणामुळं, सगळ्या गोष्टीमुळं. तर ह्या प्रदूषणाच्या विषाला म्हणा, सगळ्या जे शरीरामध्ये जे विषाचा संचय आहे त्याला बाहेर करून शरीर फ्री होऊन कसं कसं आत्मबल वाढवून, कशात कमीत कमी आहार, कमीत कमी सगळ्या गोष्टींचा अतिरेक टाळून, न भोगावे न त्यागावे, मध्यभाग कसा करता येईल. योगशास्त्रामध्ये समत्वम योग उच्यते, योगश्चित्तवृत्ती कसा निरोध करून आपल्याला कसं आपलं जीवन सुंदर बनवता येईल, असंच हा स्वच्छ आणि नैसर्गिक योग मार्ग आपण सर्वांनी एकदा अनुभवावा. आमचा इथं आमच्याकडे महिलांसाठी डॉक्टर माझी मिसेस डॉक्टर सृष्टी किरण सगरे पाटील ह्या 11 ते दुपारी 11 ते 2पर्यंत आणि आम्ही जेंट्सचा जो आहे मी स्वतः सकाळी 6 ते 11पर्यंत हे चिकित्सा चालत असते. प्रत्येकाला 2 तास लागतात. तुम्ही नक्कीच या गोष्टींना वेळ द्या. आणि दरवर्षी 18 नोव्हेंबर हा निसर्गोपचार दिन, नॅशनल naturopathy डे आम्ही साजरा करत असतो. तुम्हीही या नैसर्गिक चिकित्सा येणारा आता आहे नोव्हेंबर समोरच आहे, तर त्या अर्थानं तुम्हीही नैसर्गिक जीवनाला सुरुवात करू शकता त्या दिवशीपासून. आणि अशाच पद्धतीनं तुम्ही निसर्गोपचारचा अवलंब करा, स्वस्थ राहा, मस्त राहा, व्यस्त राहा, नियमित नैसर्गिक आहाराचं सेवन करा आणि चांगल्या पद्धतीने विचार आणि व्यवहार आचार स्वाभाविक ठेवा आणि त्यानुसार आपलं जीवन जगा. एवढ्याच शुभेच्छा देतो व सर्वांना खूप खूप धन्यवाद.